शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करताय, 23 नोव्हेंबरला शिक्षक पात्रता परीक्षा आहे. परीक्षेला अवघे 4 दिवस शिल्लक राहिलेले आहेत. मग तुमचा जबरदस्त सर्व प्रकारे अभ्यास झालेला असेल, पण आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये पेपर 1 असो किंवा पेपर 2 असो, याच्यामध्ये बालमानसशास्त्र, मानसशास्त्र किंवा अध्ययन अध्यापनाचे मानसशास्त्र असा एक विषय कंपल्सरी असतो आणि तो 30 मार्काचा असतो. आता हा विषय असा आहे की तो आपल्याला आपले मार्क्स वाढवण्यासाठी खूप मदत करतो, पण कधी जर समजला तर. आता तुम्ही मार्केटमधले पुस्तकं घेतला असाल किंवा क्लासमधले घेतला असाल किंवा कुठलेही घेतला असाल तर त्याच्यातून तुमचं बालमानसशास्त्र 100% कव्हर होत नाहीये, कारण या बालमानसशास्त्रामध्ये जवळजवळ 18 एक चॅप्टर आहेत की त्या 18 एक चॅप्टरवर आपल्या परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जातात. अशाच 18 चॅप्टरवर मी जबरदस्त तुमच्यासाठी नोट्स घेऊन आलेलो आहे. ह्या नोट्सची किंमत फक्त आणि फक्त 351 रुपये आहे. याच्यामध्ये 18 चॅप्टर आहेत, पेज संख्या 153 आहे. तुम्हाला परीक्षेसाठी जे जे चॅप्टर विचारले जातात ते ते सगळेच्या सगळे आहेत. याच्यामध्ये तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत, ट्रिक्स दिलेल्या आहेत, महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत की प्रश्न कसा विचारला जातो, कसा फसवला जातो किंवा परीक्षेमध्ये तुम्हाला कसं वेड्यात काढलं जातं, अशा प्रत्येक ठिकाणी टिप्स दिलेल्या आहेत. जो जो प्रश्न आत्तापर्यंत परीक्षेला आलेला आहे त्याच्या पुढे TET TET असं सुद्धा लिहिलेलं आहे, बोल्ड स्वरूपात लिहिलेलं आहे. ह्या नोट्स टाईप केलेल्या आहेत, अगोदर मी स्वतः लिहिलेल्या होत्या, त्यानंतर टाईप करून घेतलेल्या आहेत. तुम्ही यूट्यूबवर आपले मानसशास्त्राचे लेक्चर ऐकलेले असाल, त्याच्यावरून तुम्हाला समजलंच असेल की आपलं मानसशास्त्र किती परफेक्ट आहे. अशाच परफेक्ट स्वरूपात मी तुमच्यासाठी बालमानसशास्त्राच्या जबरदस्त नोट्स घेऊन आलेलो आहे. पेज संख्या 153. ह्या नोट्सची किंमत फक्त आणि फक्त 351 रुपये आहे. हे एकदा वाचलं तरी सुद्धा तुम्हाला 20 ते 22 मार्क्स मिळून जातात. आता हा तुम्हाला बालमानसशास्त्राचा नोट्स घ्यायचे असतील तर 8999653815, 9970961144 या नंबरवर तुम्ही फोनपे करा, गुगल पे करा, पेटीएम करा. पेमेंट झाले की त्याचा स्क्रीनशॉट सेंड करा. तुम्हाला लागलीच व्हॉट्सअपला PDF स्वरूपात ह्या नोट्स भेटून जातील. सॅम्पल हवा असेल तर सॅम्पलसुद्धा भेटून जाईल. आता तुम्हाला वाटत असेल की फक्त 4 दिवस शिल्लक राहिलेले, त्या 4 दिवसामध्ये आमचं मानसशास्त्र होईल का? हे पहा, 100% होऊन जातं, कारण तुम्ही अगोदरसुद्धा मानसशास्त्र वाचलेलं असतं, थोडंफार येत सुद्धा असतं आणि ह्या नोट्स घेतल्यानंतर तुमचं आणखीन मानसशास्त्र समजायला, समजून उमजायला आणि परीक्षेमध्ये प्रश्न सोडवण्यासाठी एकदम जबरदस्त मदतीला येईल आणि तुमचा स्कोअर हा 100% बूस्ट करेल, कारण एकदम जबरदस्त मानसशास्त्राच्या नोट्स आहेत. एकदा वाचल्या की 20 ते 22 मार्क तुमचे फिक्स होऊन जातात. आणखीन 4 दिवस शिल्लक आहेत, ह्या 4 दिवसामध्ये तुमचं मानसशास्त्र परफेक्ट होऊन जातं, कारण इतक्या साध्या स्वरूपात सर्वांना समजेल अशा स्वरूपात आपण मानसशास्त्राच्या नोट्स तयार केलेल्या आहेत, कारण त्या मी स्वतः लिहिलेल्या आहेत, टाईप करून घेतलेल्या आहेत, एकदम जबरदस्त आहेत. काहीही टेन्शन न घेता, काही विचार न करता आजच आपले 30 मार्क फिक्स करा आणि बालमानसशास्त्राच्या नोट्स घेऊन टाका.